आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी, उरणमधल्या तरुणीची पनवेलमध्ये निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. या प्रकरणी दाऊद शेखवर संशयाची सुई आहे. पोलीस कर्नाटकला रवाना झालेली आहे. यशस्वी शिंदेच्या छेडछाडीत दाऊद शेखला जेलची हवा. दाऊद मूळचा कर्नाटकचा असल्याचं समजतंय. हे प्रकरण लव्ह जिहादचं नसल्याचं सांगितलं जात आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार. मेहबूब, नक्की काय घडलेलं आहे, कशा पद्धतीची कारवाई सध्या सुरू आहे?
आज ही जी यशस्वी शिंदे ही तरुणी होती ही 25 तारखेला सकाळी 11 वाजता घरातून गेल्यानंतर 26 तारखेला रात्री Uran पनवेल रेल्वे स्टेशनच्या मार्गालगत असलेल्या एका झाडी झुडपामध्ये तिचा मृतदेह सापडला. मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत होता. काही अवयव कापले होते. यामुळे तिला तात्काळ मृत्यू तर झालाच होता, परंतु ग्रामीण रुग्णालयात तिथे दाखल केल्यानंतर जनतेमध्ये परवा रात्रीपासून काल दिवसभर उरणकरांच्या जनतेमध्ये आक्रोश व राग व्यक्त केला गेला. ग्रामीण रुग्णालयात भरपूर गर्दी जमा झाली. पोलीस नातेवाईक हा जो मृतदेह तो हाती घेण्याच्या तयारीत नव्हते. दिवसभर नातेवाईकांनी हा मृतदेह हाती घेतला नाही. परंतु काल आमदार महेश बालदी असो, माजी आमदार मनोहर भोईर असो, DCP Vivek Pansare, ACP police निरीक्षक यांनी नातेवाईकांची व इतर काही मान्यवरांनी नातेवाईकांची भरपूर समजूत घातली, जनतेची समजूत घातली. त्यानंतर हा काल संध्याकाळी मृतदेह हाती घेऊन त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान पोलिसांनी एकूण 3 टीम बनवल्या होत्या. काही स्थानिक ठिकाणी तपास करत होते, काही बाहेर तपास करत होते, म्हणजे तालुक्याच्या जिल्ह्याच्या बाहेर तपास करत होते. पोलिसांना एका संशयित आरोपीवर एक आरोपीवर संशय होता. त्याप्रमाणे पोलिसांनी तपास केल्यानंतर पोलिसांच्या हाती एक आरोपीही लागलेला आहे ज्याच्यावर संशय होता. परंतु अद्याप हा जो प्रकार आहे हा प्रेम प्रकरणातून झाला आहे की आणखीन कशातून, हे अद्याप मात्र उघड झालेलं नाहीये. परंतु काल उरणच्या जनतेमध्ये पूर्ण जो व्हायरल मेसेज होत होता तो लव्ह जिहादचा मेसेज व्हायरल होत होता. परंतु अद्याप एकूण परिस्थिती काही समजली नाहीये की हा प्रकार काय आहे. आज मात्र काही नागरिकांकडनं, जनतेकडनं उत्स्फूर्तपणे आज उरणमध्ये निषेध मोर्चाचं आयोजन केलंय. 10 वाजता हा निषेध मोर्चाचा वेळ दिलेली आहे. तसंच शिवसेना उबाठा पक्षाकडूनही या निषेध मोर्चाचं आव्हान माजी आमदार मनोहर भोईर यांनीही आव्हान दिलेले. हा मेसेजही यांच्या नावाचा मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तर आज पोलीस आज मोर्चा निघणारे, मोठा मोर्चा निघणारे समस्त उरणकर या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं बोललं जात आहे. एकूण ज्याप्रमाणे जनतेमध्ये प्रतिक्रिया आहेत, मात्र पोलिसांनी अद्याप ही हत्या कशा प्रकारे झाली किंवा कशामुळे झाली हे अद्याप तपासामध्ये किंवा पोलिसांनी अद्याप सांगितलेलं नाहीये.
नक्कीच मेहबूब, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.